नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Khamang Katta by Shilpa मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, गणपती आलेले आहेत. गणपती बाप्पांबरोबर आज गौरी सुद्धा आलेल्या आहेत आणि या गौरींच्या आगमनाबरोबर उद्या त्यांचं जेवण आहे. छान छान सगळीकडे पदार्थ तयार होणार आहे. पक्वान्न डावी बाजू उजवी बाजू सगळं तिचे पानाला रंगत येणार आहे. कोथिंबीर वडी, अळूवडी याच्याबरोबर वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भजी, सगळ्यांनी ताट खूप छान सजणार आहे. आणि अशातच मी तुम्हाला एक अजून रेसिपी दाखवते. जसं आपल्या या कोथिंबीर वडी आणि अळूवडीप्रमाणे मी तुम्हाला केळफुलाची वडी दाखवणार आहे. आज मी तुम्हाला केळफुलाची जी वडी दाखवणार आहे ती उपासाला सुद्धा चालणारी आहे. ह्या एकाच प्रकारामध्ये आपल्या दोन पाककृती लपलेल्या आहेत आणि घरगुती साहित्यामध्ये तयार होणाऱ्या आहे. कमी वेळ लागणारा आहे. केळफूल कसं सोलायचं अगदी पहिल्यापासून ते मी आधीचे जे माझा केळफुलाचा घारग्यांचा व्हिडिओ आहे त्याच्यात दाखवलेला आहे. पण याच्यामध्ये मी तुम्हाला केळफुलाचा मधला कोंब कसा काढायचा आणि ती जी केळफुलांची फुलं असतात तर त्यापासून आपण ही रेसिपी बनवतोय, तर तिथून मी तुम्हाला परत व्हिडिओ दाखवणार आहे शूट करून. आणि ही सोपी, सरळ, साधी पण खमंग खुसखुशीत पारंपरिक रेसिपी तुम्हाला आवडेल, नक्की आवडेल. जे केळफुलं म्हणून नाक मुरडतात, नको बाबा केळफूल आम्ही नाही खाल्ले कधी, त्यांना कळणार सुद्धा नाही की ती केळफुलाची वडी आहे. तर इतकी छान रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. जर तुमच्याकडे आत्ता केळफूल नसेल तर पितृपक्षामध्ये नवरात्र येतंय तर कधीही तुम्हाला जेव्हा जेव्हा केळफूल मिळेल तेव्हा माझी ही रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंट सेक्शन मध्ये मला सांगा. जर तुम्ही वेगळ्या कुठल्या पद्धतीने अजून वडी करत असाल, केळफुलाचे प्रकार करत असाल तर तेही मला सांगा. आणि आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट नक्की करा. तुम्हाला हे व्हिडिओ आवडतात की नाही ते सांगा.
केळफूल तुम्हाला दाखवलेलं आहे सोलून. डिटेलमध्ये तुम्हाला बघायचं असेल तर मी याच्याही आधी केळफुलाचा एक रेसिपी टाकले, तर त्याच्यामध्ये तुम्हाला केळफूल अखंड सोलून दाखवलेलं आहे. आणखीन आता ह्याचं पुढचं आणि मागचं काढून मधला जो त्याचा एक तंतू असतो तो काढायचा आणि ह्या छान आपल्याला चिरून घ्यायचे. केळफुलाच्या वेगळ्या वेगळ्या रेसिपीज आपण दाखवणार आहोत. मी घारगे दाखवलेले आहे त्याच्या आधी, तो व्हिडिओ तुम्ही डिटेल केळफूल सोलण्यासाठी बघू शकता. व्हिडिओ वाढेल परत म्हणून मी ते परत टाकलेलं नाही आहे. आणि हे दोन्ही मी तुम्हाला दाखवते या उपासाच्या रेसिपीज आहेत, करून बघा. आता नवरात्रातही उपास येतील, गणपती सुरू आहेत आणि ह्या वड्या टिकतात. मी तुम्हाला जसं आपण कोथिंबीर वडी वगैरे करतो तशा केळफुलाच्या वड्या दाखवणार आहे. केळफूल चिरून घेतलेला आहे, उपास भाजणी आहे, बटाटा घेतलेला आहे किसून, त्याच्यानंतर लाल तिखट, मीठ, ओलं खोबरं, कोथिंबीर, थोडं आलं घालणार आहे, जिरापूड आहे आणि मिरच्या आहेत. तर हे तुम्ही जर घालणार नसाल, म्हणजे तुम्हाला आलं वगैरे उपासाला तुम्ही खात नसाल तर ते स्किप करा. आता केळफूल आणि सगळं आपल्या जिन्नस एक करायचे. बटाटा घातला आहे, त्यात उपासाची भाजणी घातलेली आहे, त्यात ओलं खोबरं घातलं आहे, थोडं कोथिंबीर घातली, मीठ घातलं आहे, तिखट, जिरापूड घातले.
तुम्ही बघत असाल. हे सगळं साहित्य आपल्याला आता एकजीव करायचं आहे आणि त्याचा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. उपासाची भाजणी तुमच्याकडे समजा अवेलेबल नसेल तर तुम्ही कुठलंही उपासाचं पीठ, वरीचं पीठ, साबुदाण्याचं पीठ, शिंगाडा पीठ तर घेऊ शकता. उपासाची भाजणीच हवी असं काही नाही आहे. आपल्याला पीठ हे बाइंडिंगला लागतं तर त्याच्यामुळे आपण घेतलं. तुम्ही कुठलंही उपासाचं पीठ वापरा तरीसुद्धा ते चालू शकतं. आणि हा छान आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे मस्तपैकी. आणि याचं आपल्याला थालीपीठसुद्धा लावता येतं. आणि आपण आता ह्याच्या वड्या बघणार आहोत. जसं कोथिंबीरीची वगैरे आपण वडी करतो थापून, तर त्या प्रमाणात आपण हे करू शकतो. आणि टेस्टी लागतं आणि केल्यानंतर सुद्धा 4 ते 5 दिवस राहतं. कोणी गेस्ट येणार असतील तरीसुद्धा तुम्ही आधी करून ठेवू शकता. ताटलीला तेल लावून घेतलं होतं आणि आता त्याच्यामध्ये वड्यांसाठी हे थापते मी. या छान 8 ते 10 मिनटं वाफवल्या की त्याच्यानंतर खुसखुशीत तळता येतात. तुम्हाला करून ठेवायचं असेल तरीसुद्धा तुम्ही करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये 4 ते 5 दिवस त्या खूप छान राहतात. काहीही त्याला म्हणजे खराब त्या होत नाहीत. नवरात्रात ज्यांचे भरपूर दिवस उपास असतील त्यांना हे एक चांगला ऑप्शन आहे. आणि वड्या करायचा कंटाळा येत असेल तर त्याचंच तुम्हाला मी थालीपीठसुद्धा लावून दाखवणार. हे वड्या वाफवायला ठेवल्यात आणि साधारण एक 8 ते 9 मिनटं दणदणीत वाफ आणून घ्यायची. सुरीने करून बघायचं की त्या घट्ट असतील, चिकटल्या नाही सुरीला, याचा अर्थ आपली वडी तयार झालेली आहे. आणि आता हे कट करून घेतलेलं आहे. या सुंदर खुसखुशीत खमंग लागतात तळल्यावरती. आणि त्याच पिठाचं मी थालीपीठ पण लावून दाखवते तुम्हाला. हे बघा, तव्यावर थालीपीठ लावलेलं आहे. आणखीन हेही खमंग चुरचुरीत छान होतं. अशाच रेसिपीज तुम्ही माझ्या चॅनलवर नक्की बघू शकता. त्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे थालीपीठ तुम्ही लिंबाचं गोडं लोणचं किंवा दह्याबरोबर खाऊ शकता.